3.5 मुहूर्तांपैकी एक असा गुढीपाडवा सण मराठी नववर्षाची सुरुवात होते. हिंदू धर्मात गुढीपाडवा हा सण नवीन वर्ष असतो. या दिवशी श्रीराम 14 वर्षांचा वनवास संपवून अयोध्येत परतले होते. हिंदू पंचांगानुसार चैत्र हा पहिला महिना असतो. गुढीपाडव्याचा सण महाराष्ट्रासह इतर काही राज्यांमध्येही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यंदा गुढीपाडवा हा 9 एप्रिल 2024ला साजरा करण्यात येईल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याला ग्रहांचा अद्भुत मेळावा पाहायला मिळणार आहे. यंदा गुढीपाडवाला शशराजयोग, अमृत सिद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग असणार आहे. या शुभ राजयोगामुळे काही राशींच्या लोकांवर मंगळ आणि शनिदेवाची कृपा बरसणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या राशी. पहिली रास आहे मेष राशी. मेष धनु राशीच्या चतुर्थ स्थानी हे राजयोग तयार होत आहेत. हे भौतिक सुख मिळवून देणारे स्थान मानले जाते. त्यामुळे तुम्हाला या काळात सर्व भौतिक सुख मिळू शकतात. तुम्हाला जोडीदाराच्या माध्यमातून आनंद आणि लाभ होऊ शकतो. वाहन सुख मिळू शकते. तर तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता. या काळात आयुष्यातील अनेक संकटावर मात करू शकता. पूर्ण गुंतवणुकीतून आर्थिक स्थिती मजबूत होत आहे. कुटुंबातील वातावरण आनंदी राहणार आहे. बेरोजगारांना नोकरीची संधी चालून येऊ शकते. पगार ठरवताना वाणीमध्ये माधुर्य असायला हवे. गुढीपाडव्याला 3 शुभ राजयोगाच्या निर्मितीमुळे वृषभ राशीच्या लोकांना फायदेशीर ठरणार आहे. या राशीच्या लोकांना व्यवसायात अनेक चांगल्या संधी देणार आहेत. व्यवसायात चांगला नफा मिळणार आहे. तुमच्यासाठी प्रगती आणि यशाचे मार्ग खुले होणार आहेत. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये खूप चांगल्या संधी मिळणार आहेत. या काळात आयुष्यातील अनेक संकट दूर होणार आहेत. या काळात आर्थिक स्थिती मजबूत होत असून कुटुंबातील वातावरण आनंदी असणार आहे. गुढीपाडवा हा मिथुन राशीच्या लोकांना आजचे दिन घेऊन येणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा काळ शुभ ठरणार आहे. करिअरमध्ये प्रगतीच्या नवीन संधी चालून येणार आहेत. अचानक धनलाभ होणार आहे. वडीलोपार्जित संपत्तीतून लाभ मिळणार आहे. राजयोगामुळे काही अडचणी दूर होणार आहेत. न्यायालयीन प्रकरणात अपेक्षित यश मिळणार असून नोकरी करणाऱ्यांना यशासोबत काही मोठी जबाबदारी देखील मिळेल. तुमची संपत्ती आणि प्रतिष्ठा वाढेल असा हा ग्रहयोग जुळून येत आहे. चौथी रास आहे सिंह राशी. सिंह राशीसाठी यंदाचा गुढीपाडवा फलदायक असणार आहे. या राशीच्या लोकांवर साडेसातीचा प्रभाव नाही. संपत्तीत भरभराट होत आहे. हाती घेतलेले काम पूर्ण कराल. कामाच्या ठिकाणी यश आणि प्रसिद्धी मिळेल. लोकांकडून भरभरून प्रेम मिळेल. व्यवसायात नफा होणार आहे. धनु राशीच्या लोकांसाठी गुढीपाडवा लाभदायक ठरणार आहे. या काळात उत्पन्नाच्या नवीन माध्यमातून पैसे मिळविण्यात तुम्ही यशस्वी होणार आहात. तुम्हाला गुंतवणुकीतून नफा मिळणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमची प्रगती होणार असून या राशीच्या लोकांच्या पगारात वाढ होणार आहे. नोकरदारांना प्रमोशन मिळणार असून या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायात चांगले यश लाभणार आहे. घरातील लोक देखील आनंदी असतील.
मकर रास. 3 पैकी मुख्य 2 राजयोग हे आपल्या राशीच्या भाग्यस्थानी तयार होत आहेत. यामुळे येत्या काळात तुम्हाला प्रत्येक कामात नशिबाची साथ मिळू शकते. तुमचे शत्रू दूर होण्यास हा काळ अधिक उपयुक्त ठरू शकतो. जे लोक तुमच्या विरुद्ध होते तेच तुमच्या पाठीशी उभे राहतील. मात्र त्याआधी तुम्हाला स्वतः एक पाऊल पुढे टाकावे लागू शकते. हिंदू नववर्षात तुम्हाला वाडवडिलांच्या संपत्तीची मोठी मदत होऊ शकते. आर्थिक स्थिती सुधारणा होऊ शकते. तुम्हाला कर्जमुक्त होता येईल. मकर राशीला शनीची कृपा लाभल्याने पूर्वकर्माचे चांगले फळ प्राप्त होऊ शकते. एखादा जुना विवाद सोडवता येईल, ज्यामुळे प्रचंड श्रीमंती प्राप्त होऊ शकते. कन्या राशी. कन्या राशीसाठी पूर्वनियोजन किती महत्त्वाचे असते याचा अनुभव येईल. लोकांमध्ये आपले कौतुक होताना दिसेल. लहान मोठ्या गोष्टीतून स्वतः आनंद मिळवाल आणि यात इतरांनाही सामील करून घ्याल. विद्यार्थी वर्गाला ऐन वेळेच्या संकटांना तोंड द्यावे लागेल, पण आधीपासूनच त्यासाठी सज्ज राहिलात तर फारसा त्रास होणार नाही. नोकरी व्यवसायातील गोपनीय बाबींचा डोक्यावर ताण वाढेल. योगासने, प्राणायाम या शाश्वत उपायांचा अवलंब करावा. नातेसंबंध, प्रेमसंबंध टिकविण्यासाठी आपण पुढाकार घेणे इष्ट ठरेल. आपला अहंभाव बाजूला सारावा. गुंतवणूकदारांसाठी महिन्याचा पूर्वार्ध विशेष लाभदायक ठरेल. हाडे कमजोर झाल्याने धडपड संभवते. हाड मोडणे, दुखणे लांबण्याची शक्यता आहे. मंडळी, गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरात वर्षभर सुख समृद्धी नांदते. धान्य, अन्नाची कमी भासत नाही. भांडारगृह भरलेले राहतात आणि घरात आनंदी वातावरण राहतं. आपल्या सर्वांना माहीतच असेल की या दिवशी कडुलिंबाच्या पानांचे किती महत्त्व आहे. ते म्हणून सर्वात आधी तर कडुलिंबाची पाने खाऊन दिवसाची सुरुवात करावी. नंतर गुढी उभारल्यावर विधिवत पूजा करावी. गुढीला अर्पित लिंबाची पाने गुढी काढल्यावर धान्यात ठेवावी. याने धान्यात कीटक लागत नाही आणि वर्षभर घरात भरभराटी राहते. देवी अन्नपूर्णा प्रसन्न राहते आणि धान्याची कमी पडत नाही. तसेच कडुलिंबाचा उपाय म्हणजे पूजा केलेल्या या पानातून केवळ 2 पाने तिजोरी, गल्ला किंवा आपण पैसे ठेवत असलेल्या ठिकाणी ठेवावे. याने धनात वृद्धी होते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि वर्षभर पैशाची चणचण जाणवत नाही. आर्थिक समस्या दूर होतातच, मात्र तिजोरीत ठेवत असलेले पाने पूजेत वापरलेले असावे. झाडावरून सरळ तिजोरीत ठेवल्याने लाभ होण्याची शक्यता नसते. तसेच मंडळी, देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुढीपाडवा पूजन करताना 11 कवड्यांची देखील पूजा करावी. या कवड्या पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधून आपल्या तिजोरीत ठेवाव्या. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात भरभराटी येते. आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी म्हणून गुढीपाडव्याला आपल्या घराच्या मुख्य दारावर 11 कवड्या लाल कपड्यात बांधून लटकून द्याव्या. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा केली जाते व गुढी उभारून झाल्यावर विष्णुदेवाची पूजा करतात.
रामाचा विजयोत्सव म्हणूनही श्रीरामाचेही नामस्मरण करतात. गुढीपाडव्याच्या दिवशी पंचांग वाचन आणि पूजन केले जाते. या दिवशी सरस्वती देवीचे पूजन करण्याची परंपरा आहे. महत्त्वाचे शालेय साहित्य, पाटी, वह्या, कोरे पुस्तके यांचे पूजन करावे. शाळेचा पाटीपूजन विधी म्हणजे पाटीवर चंद्र, सूर्य, सरस्वतीची रांगोळी किंवा सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करावे. हळद कुंकू वाहावे, अक्षता वाहाव्यात. यानंतर फुले अर्पण करावीत, नैवेद्य दाखवावा, धूप दीप अर्पण करावे, सरस्वती देवीला मनापासून नमस्कार करावा. याप्रमाणे नव्या पंचांगालाही हळद कुंकू फुले वाहावीत आणि नमस्कार करावा.